तर मित्रांनो पाहू शकता हा आपला नवी मुंबईचा राजा आहे आणि खूप सुंदर आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मूर्ती किती सुंदर आहे. आपल्या इथे महादेव दिसत आहेत तुम्हाला इथे आणि आतमध्ये दोघा दोघांना सोडतायत वाटतं. आणि मित्रांनो पाहू शकता इथे मासे वगैरे सोडलेत. आणि पुढे गणपती तुम्ही विचार पण नाही करणार, चिंचपोकळीच्या चिंतामणीची आपली गेल्या वर्षी जी मूर्ती होती सेम तशी उभे मूर्ती मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्हाला रस्ता समजत नाही, आतमधून गल्ली गल्लीतून जायला लागते. अशी मूर्ती मी खरंच नाही पाहिली आणि या मूर्तीला बघितलं बघितलं मित्रांनो एक चेहऱ्यावरती स्माईल येते आणि अंगामध्ये ऊर्जा येते आणि खूप सुंदर वाटतं. डेकोरेशन पण खूप सुंदर केलं आहे मित्रांनो, नक्की या एकदा व्हिजिट करा, पाहू शकता. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मयूर ब्लॉगच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता गणपती बाप्पाची सिरीज आपण कंटिन्यू करतोय. तर आता आपण पहिली नवी मुंबईचा राजा बघणार आहोत आणि त्याच्यानंतर मग वाशीला जाणार आहोत. तर आज आपण तुम्हाला दाखवतो गणपती वाशीमधले आणि उद्या कोपरखैरण्याला वगैरे पण जाऊया. तर चला आपण निघूया आणि तुम्हाला पहिले दाखवतो नवी मुंबईचा राजा आणि त्याचा देखावा कसा असणार आहे, सर्व गणपतीची बैठक कशी असणार आहे, सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला निघूया आपण. चला मित्रांनो पाहू शकता आपण नवी मुंबईच्या राजाच्या गेट समोर आलेलो आहोत आणि इकडे पूर्ण जत्रा भरलेली आहे मित्रांनो, मेळा भरला आहे. तर हा आहे नवी मुंबईचा राजा, आपला तुर्भ्यामध्ये बसतो आयशलपाशी. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मग तुम्हाला गणपती दाखवू आपण. चला, शिवराज्याभिषेक सोहळा 350वा इथे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकता बाहेरून आपल्याला राज दरबार टाईप दिसत आहे. जसं राज्याभिषेक सोहळ्याला आपण रायगडावरती जातो तर तिथे कसा दरबार भरतो तसं टाईपमध्ये बनवलेला आहे. पाहू शकता तुम्ही ते मावळे वगैरे तुतारी घेऊन दाखवले. तर मित्रांनो पूर्ण गडासारखं याला पूर्ण दिलेला आहे. तर तोप वगैरे पण पाहू शकता मित्रांनो पूर्णपणे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि गणपतीची मूर्ती वगैरे कशी आहे तुम्हाला सर्व दाखवणार आहे. चला, तर आपले छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरती बसले. हे बघा मित्रांनो, इथून आतमध्ये जायचं आपल्याला. हे बघा पाहू शकता मित्रांनो, हा आपला राजदरबारातला फोटो आहे. सर्व पुढे पण पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि सर्व इथे दाखवलेलं आहे पूर्णपणे, तुम्ही पाहू शकता. म्हणूनच आपला गणपती बाप्पा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता हा आपला नवी मुंबईचा राजा आहे आणि खूप सुंदर आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मूर्ती किती सुंदर आहे, पाहू शकता. आणि हा पूर्ण देखावा केला इथे आणि राज्याभिषेक सोहळ्यासारखा केला आहे मित्रांनो. तर पाहून घ्या किती छान आहे. तर चला आता आपण बाहेर जाऊया. चला तर मित्रांनो पाहू शकताच आपल्या गणपती बाप्पा समोरच आपल्या आई तुळजा भवानी मातेचा फोटो आहे मित्रांनो, पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि आपण पुढे पण दाखवू तुम्हाला. चला तर मित्रांनो आता आपलं इथलं दर्शन झाले, पाहू शकता तुम्ही आणि खूप सुंदर आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा इथे, नक्की भेट द्या तुम्ही आणि पाहू शकता इथून खूप सुंदर वाटतंय मित्रांनो. तर चला आपण बाहेर जाऊया. मित्रांनो दर्शन झालं आपलं आणि खूप चांगलं वाटलं. गेल्या गेल्या म्हणजे वरती जायला अलाउड नाही, पण आपल्याला भेटलंय दर्शन वरती जाऊन. तर आता आपण पुढे जाऊया वाशीला डायरेक्ट. आणि गणपती बाप्पाच्या जवळ गेलो आणि माझं नशीब म्हणजे गणपती बाप्पाच्यासाठी खूप चांगलं आहे की मला दर्शन पण खूप चांगलं भेटतं आणि शूट वगैरे पण खूप चांगलं भेटतं. म्हणजे एक प्रकारचा आशीर्वाद आहे ते बाप्पाचा माझ्यासाठी. तर चला आपण जाऊया इथून. चला मित्रांनो आता आपण आलोय वाशीला. गणराज वाशीचा गणपती आहे, तर पाहू शकता आता आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता गणराज वाशीचा याचा देखावा खूप छान आहे मित्रांनो. इथून बाहेरून डेकोरेशन पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. आपल्या इथे महादेव दिसत आहेत तुम्हाला इथे आणि आतमध्ये दोघा दोघांना सोडतायत वाटतं. तर आपण बघूया पुढे काय होतंय. चला चला मित्रांनो आता आपण आतमध्ये एंट्री मारूया आणि पाहूया कसं आहे डेकोरेशन वगैरे. आणि आतमध्ये चाललो आता आपण. अंधार आहे भरपूर आहे, पाहू शकता. ओ वायशा मित्रांनो खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. इथे इथे हात लावू नका लिहिले कृपया, पाहू शकता. आणि मित्रांनो पाहू शकता इथे मासे वगैरे सोडलेत, वरतून पाणी वगैरे येते आणि खूप सुंदर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे पाहू शकता. आणि समोर आपले गणपती बाप्पा आहेत आणि किती सुंदर आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा पाहू शकता मित्रांनो गणपती बाप्पा आपले किती सुंदर आहेत, तुम्ही पाहिलं असेल. नक्की या एकदा विजिट करा आणि खूप सुंदर आहे. खालती मोर आहे आणि वरती आपले बाप्पा एकदम थाटात बसलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. आणि बाजूला आपले छोटेसे गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा आहे. तर खूप छान आहे मित्रांनो, नक्की आहे इथे. तर चला आता आपण बाहेर जाऊया. चला तर मित्रांनो नक्की एकदा विजिट करा, खूप सुंदर वाटलं मित्रांनो मूर्ती वगैरे पण आणि एकदम थाट वेगळाच होता मित्रांनो. तर नक्की या एकदा सेक्टर 16 मध्ये. तर चला आपण जाऊया पुढे. चला तर मित्रांनो आपण असंच पुढे आलतो तर एक अजून एक मंडळाचा गणपती आहे. आणि पुढे गणपती तुम्ही विचार पण नाही करणार, चिंचपोकळीच्या चिंतामणीची आपली गेल्या वर्षी जी मूर्ती होती सेम तशी उभे उभ मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा पाहू शकता खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि ते आपले छोटेसे गणपती बाप्पा पण आहेत. आणि ते आपला चिंचपोकळीचा राजा जो गेल्या वर्षीचा देखावा होता त्याचा सेम तसंच दिसतंय मित्रांनो. आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इथे पण एकदा नक्की विजिट करा, खूप सुंदर आहे मित्रांनो. पहिले आम्हाला वाटलं सोसायटीचा गणपती आहे, म्हणजे सोसायटीमध्ये बसवला आहे आणि आम्ही असंच रँडमली आलतो आतमध्ये. तर तुम्ही पण या नक्की एकदा. सेक्टर 2 आहे, वाशी सेक्टर 2. तर चला हे बघा पाहू शकता तुम्ही तर चला आपण पुढे गणपती दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो पाहू शकता आता आपण आलोय वाशी सेक्टर 17मध्ये navsala pavnara maharaja. तर इथे आपण जाऊया आता आणि navsala pavnara maharaja आहे, तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया, तुम्हाला दाखवतो मी. तर चला आतमध्ये. आणि समोरच हा त्याचा गेट आहे आणि समोर गणपती आहे मित्रांनो. तर आता तर आतमध्ये जाऊया मित्रांनो आणि बघूया. तर मित्रांनो पाहू शकता navsala pavnara maharaja, ह्याची सजावट बघा, पाहू शकता म्हैसूर पॅलेस. तर म्हैसूर पॅलेसची थीम केली मित्रांनो, खूप सुंदर आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया आपले गणपती बाप्पा. तर एंट्री आहे, एंट्री आपल्याला या साईडने मित्रांनो, पण हे समोरचा भाग आहे, तर आपण पुढे जाऊया. चला पाहू शकता सुरुवातीलाच आपल्याला फुलपाखरू दिसत आहे आणि इथून एंट्री मित्रांनो, इथून आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता इथे आतमध्ये व्ह्यू कसा आहे, तर आपण पाहू शकता इथून आपले गणपती बाप्पा मित्रांनो, navsala pavnara maharaja मित्रांनो खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या समोर आहे navsala pavnara maharaja मित्रांनो, किती सुंदर आहे मित्रांनो. बैठक पण खूप सुंदर आहे आणि भगवत धोतर मित्रांनो, आणि पाहू शकता सोन्याचे पाय खूप सुंदर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण बाहेर जाऊया आणि दुसऱ्या गणपतीला पण जाऊया. आणि इथला गणपती खूप सुंदर आहे मित्रांनो, navsala pavnara. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण आलोय नवी मुंबईचा महागणपती येथे. तर आतमध्ये जाणार आहोत आणि इथे पाहू शकता श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिर. तर इथे श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिराचा देखावा आहे असं वाटतंय आपल्याला. तर आतमध्ये गेल्यावरच समजेल. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो पाहू शकता इथे पण गर्दी आहे, तर लाईनीतच आपल्याला आतमध्ये जायचं, पाहू शकता. तर चला आतमध्ये जाऊया. एंट्री मारून आपल्याला आतमध्ये जायचं, पाहू शकता तुम्ही इथे, पाहू शकता तुम्ही श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिर मित्रांनो. एंट्री आहे सुरुवातीलाच हे तुम्हाला दिसेल बघायला मित्रांनो, इथे पाहू शकता ही अशी एंट्री आहे मित्रांनो. पुढे पण तुम्ही पाहू शकता इथे आपले महादेव, ते आपले महादेव दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला. आणि इथे महादेवाची पिंड सुद्धा आहे. इथे आपले नंदी महाराज आणि असा काही देखावा आहे मित्रांनो, पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि आपण आपले गणपती बाप्पाची मूर्ती पण दाखवणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता इथे खूप सुंदर आहे आपले महादेव मित्रांनो पाहताना, आणि समोरच आपले गणपती बाप्पा आहेत, पाहू शकता खूप सुंदर आहेत मित्रांनो. नक्की एकदा इथे व्हिजिट करा, इथला देखावा वगैरे खूप सुंदर आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्ती एवढी सुबक आहे ना मित्रांनो, खूप छान वाटते बघताना. पण आहे Vashicha raja त्याच्या बाजूलाच आहे मित्रांनो. या गल्लीतून तुम्ही सरळ आलात की तुम्हाला Vashicha raja भेटेल. आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे मित्रांनो आपल्या गणपती बाप्पाची, पाहू शकता तुम्ही. तर आता आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला दर्शन देतो. चला मागे तुम्ही पिंड पाहू शकता आणि हा आपला गणपती बाप्पा आणि एकदम बैठक एकदम राजेशाही आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर वाटते. तर नक्की आशीर्वाद घ्या इथे येऊन स्वतः, आणि ज्यांना जमत नाही त्यांनी व्हिडिओच्या द्वारेच घ्या. तर चला आपण आशीर्वाद घेऊ पहिले, चला.
तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि व्हिडिओ पण शूट झालेले आहेत. तर चला आता आपण दुसरीकडे जाऊया आणि दुसरे गणपती बघूया. चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय पुढे, सेक्टर 19ला चाललोय. तर पाहू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज मित्रांनो. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे परफेक्ट 1 वाजलेत मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवतो पुढे. तर एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय नक्की कमेंट करा आणि गणपती बाप्पा मोरया नक्की कमेंट करा. तर चला पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण आलोय vashicha samrat इथे. तर इथून आपल्याला सरळ जायचंय. तर आपण इथून जाऊया आणि तुम्हाला दाखवतो, मी दर्शन देतो कशी गणपती बाप्पाची मूर्ती ते पण दाखवणार आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्हाला रस्ता समजत नाही, आतमधून गल्ली गल्लीतून जायला लागते, कारण की आम्ही चालत आलो, गाडी आणली असते डायरेक्ट रस्त्याने गेलो असतो बाहेरून. तर मित्रांनो फायनली आपल्याला vashicha samrat भेटलेला आहे आणि खूप गल्ली गल्लीतून चालत आलो मित्रांनो, खूप थकलो ऑलरेडी. आता 1:30 वाजलेत आणि आता आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला वाशी सम्राट दाखवतो. खूप सुंदर मूर्ती आहे ही पण. तर चला जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता इथे स्टार्टिंगलाच आपल्याला महाराजांचा राज दरबाराचा इथे फोटो लावलेला आहे आणि इथे समोरच आपला vashicha samrat आहे. पाहू शकता खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढचे गणपती पण कव्हर करूया. हा गणपती खूप सुंदर आहे मित्रांनो, नक्की या एकदा. आणि गणपतीचा थाट एकदम पाहू शकतो, एकदम भारी वाटलाय मित्रांनो बघताना. तर तुम्ही पण या नक्की. तर आपण जाऊया आता पुढे, चला. तर मित्रांनो पाहू शकता आता इथे vashicha vighnaharta इकडे आतमध्ये गणपती बाप्पा बसतो. तर आता आपण तिकडे जाणार आहोत आणि आतमध्ये त्या गणपतीची पण मूर्ती दाखवणार आहोत. पण आता आपण जिथे गेलो खूप सुंदर, म्हणजे आतापर्यंत जेवढे गणपती पाहिले खरंच खूप सगळे सुंदर आहेत. तर मित्रांनो रात्रीच्या वेळ खूप झोप आली, त्याच्यामुळे थोडंसं एनर्जी डाऊन वाटते, पण समजून घ्या, खूप मेहनत करावी लागते. यूट्यूब म्हणजे सोपं नाही आहे, पण ठीक आहे, चला ते नंतर बोलू आपण. पण आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पा दाखवतो. चला आपण एंट्री मारतो इथून. तर मित्रांनो आता आपण इकडं त्यांचे गेम चालू आहेत आणि इथे आपला गणपती बाप्पा आहे, पाहू शकता खूप सुंदर आहे मित्रांनो vashicha vighnaharta. तर मित्रांनो इकडे संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू आहे, त्यांचा खेळ चालू आहे आणि खूप सुंदर मित्रांनो, असेच खेळ खेळले पाहिजेत. तर मित्रांनो पाहू शकता इथे पण खूप सुंदर देखावा केला आहे मित्रांनो vashicha vighnaharta. तर चला आपण पुढे पण जाऊया. तर मित्रांनो खूप सुंदर मूर्ती ही सुद्धा. आणि आता आपण जाणार आहोत दुसऱ्या गणपतीच्या दर्शन घ्यायला. तर इथे पण नक्की आहे एकदा, खूप भारी वाटलं मित्रांनो. इथे खेळ खेळतायत, संगीत खुर्ची खेळतात, जे की मुलांनी गेम खेळले पाहिजेत, सर्वांनी एकत्र आलेत म्हणजे हा सणच एकत्र येण्याचा असतो. तुम्हाला मी जसं वारंवार व्हिडिओमध्ये सांगतोय, तर तसे खेळ खेळत जाऊ, खूप सुंदर वाटलं मित्रांनो. तर नक्की आहे एकदा इथे, चला.
तर मित्रांनो, आपण इकडून सरळ आतमध्ये आलोय आणि पाहू शकता इथे वाशीचा आगमनाधीश. इथली पण मूर्ती एकदम सुंदर आहे मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती दाखवतो मी. आणि एकदम भारी मूर्ती आहे मित्रांनो, वाशीचा आगमनाधीश. ही पण नक्की येऊन बघा मित्रांनो मूर्ती, म्हणजे सर्वच बघा, जेवढं दाखवलं सर्व बघा आणि एक्स्ट्रा तुम्हाला माहिती असतील ते पण बघा आणि मला सांगा. तर आतमध्ये जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, समोरच तुम्ही पाहू शकता किती सुंदर मूर्ती आहे मित्रांनो नागावरती. आणि शपथ एवढं भारी वाटते ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एवढी सुंदर वाटते बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकदम रिअलिस्टिक वाटते मित्रांनो, एकदम असं वाटते खरंच आपले गणपती बाप्पा नागावरती बसलेत आणि आपल्याकडेच बघतात असं वाटते. बघा डोळ्यात एकदम पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर वाटते मित्रांनो. नक्की या एकदा, नक्की, मी तर बोलेल खरंच नक्की या गणपतीला बघायला. एवढी सुंदर मूर्ती मित्रांनो, शपथ एकदम भारी वाटते. तर तुम्हाला मी आता दर्शन घेतो आणि व्हिडिओ वगैरे काढून तुम्हाला दाखवतो. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, बाजूला पण पाहू शकता देखावा एकदम किती सुंदर आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही वाशीचा आगमनाधीश किती सुंदर लिहिले मित्रांनो. निष्ठावंत आम्ही, आमच्या मंडळाशी नाही स्पर्धा कोणाशी. तर मित्रांनो, आता वाशीचा आगमनाधीश म्हणजे आम्ही गल्लीत आलो आणि अचानक समोर दिसला. पण मित्रांनो, दिसल्या दिसल्या माझं मन एकदम प्रसन्न झालं, कारण की खूप मस्त आहे गणपती. तुम्ही पाहू शकता नागावरती बसलेला गणपती आहे मित्रांनो. आणि बैठक पण एकदम राजेशाही. आणि खरंच मित्रांनो, माझ्या आयुष्यातली असं म्हणजे सर्वच गणपती मला आवडतात, पण ही मूर्ती मला खरंच खूप आवडली मित्रांनो. माहीत नाही का, पण म्हणजे त्याला बघता क्षणी एकदम असं एकदम भारी वाटलं मित्रांनो, की असं की गणपती आपल्याकडेच बघतोय. आणि ती बैठक बघून तर मित्रांनो एकदम खुश झालं. म्हणजे म्हणतात ना, रात्रीचं मी म्हणजे कधी गेलो नाही आगमनासाठी वगैरे, किंवा मी गणपती बघायला गेलो नाही, पण आज मला एवढी झोप आली मित्रांनो की म्हणजे झोप पण कंट्रोल करतोय, पण इथं आल्यावरती मला एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटतं मित्रांनो. म्हणजे की खरंच मी आज ब्लॉग बनवायला निघलो किंवा दर्शन करायला निघलो, दर्शन तर खूप छान झालं, पण जी मूर्ती मला आज बघायला भेटली मित्रांनो, खरंच खूप भारी होती. तर आपण पुढे दाखवतो तुम्हाला, चला. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालं आहे आणि जायचं तर मन नाही करत आहे, पण बाकीचे पण आगमन करायचे आहेत, त्यासाठी आपण निघूया आता. पुढचे पण गणपती आहेत, अजून 5-6 गणपती राहिलेत, ते पण कव्हर करू. आणि उद्या कोपरखैरणे, घणसोली आणि नेरूळचे गणपती पण तुम्हाला दाखवतो. आणि या गणपतीला नक्की येऊन एकदा डोळ्यांनी बघा मित्रांनो, कारण की अशी मूर्ती मी खरंच नाही पाहिली. आणि या मूर्तीला बघितलं बघितलं मित्रांनो, एक चेहऱ्यावरती स्माईल येते आणि अंगामध्ये ऊर्जा येते. तर नक्की या एकदा इथे वाशीचा आगमनाधीश. तर चला आपण पुढे निघूया, चला. तर मित्रांनो, पाहू शकता आता आपण आलोय वाशीचा लाडका गणपती बघायला आणि खरंच खूप सुंदर आहे मित्रांनो. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दर्शन देतो वाशीच्या लाडक्या गणपती बाप्पाचं. तर मित्रांनो, पाहू शकता आपला गणपती बाप्पा लाडका किती सुंदर दिसतोय मित्रांनो. बैठक पण एवढी भारी आहे ना, मागे मोर आणि एकदम भारी वाटते मित्रांनो.
तर चला मित्रांनो, या गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं आहे आपण. तर आपण आता पुढे जाऊया आणि अजून 2-3 गणपती बाकी आहेत ते पण दाखवून तुम्हाला, मग आपण ब्लॉग एंड करू. चला तर मित्रांनो, पाहू शकता अचानक पाऊस आलेला आहे आणि आता मजा यायला लागली, म्हणजे गणपती बाप्पा पण खुश झालेत आपल्यावरती. तर अजून 2-3 गणपती करू आपण, जाऊया. तर बघा पाऊस आलाय, पाहू शकता. तर चला आपण पुढे जाऊ, चला. तर मित्रांनो, आता आपल्याला भूक लागलेली आणि नशिबाने मेंदूवडा भेटला आपल्याला, तर खाऊ आणि मग पुढचे गणपती दाखवू. चला. तर मित्रांनो, आता आपण आलोय Vashicha ekdant पाहायला. आता आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. पाहू शकता तुम्ही, मला एकदम जवळून दाखवतो आपला गणपती बाप्पा. पाहू शकता तुम्ही Vashicha ekdant मित्रांनो, खूप भारी मूर्ती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि एकदा नक्की या मित्रांनो विजिट करायला. पाहू शकता बैठक वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो, राजेशा एकदम बैठक आहे. तर नक्की या एकदा इथे विजिट करा आणि इथले डेकोरेशन वगैरे पण खूप सुंदर आहे. तर चला आपण पुढचे गणपती दाखवू. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालंय, तर आता आपण बाहेर जाऊया आणि पुढे कोणता गणपती आहे का ना ते पाहू, त्याच्यानंतर पुढचं डिसाईड करू. चला. तर मित्रांनो, आता आपण आलोय सेक्टर 10 सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ येथे आणि त्या आतमध्ये पण खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. तर आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो खूप सुंदर ही पण मूर्ती. तर चला, हे बघा मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर गणपती बाप्पा आहेत आपले, पाहू शकता इथे. तर आपल्या गणपती बाप्पाच्या मागे राम मंदिरासारखं बनवलेलं आहे देखावा, खूप सुंदर वाटतं बघताना पण मित्रांनो, पाहू शकता तुम्ही खूप सुंदर. इथे पण नक्की आहे मित्रांनो. चला मित्रांनो, या वाशीच्या सुमसाम गल्ल्यांमध्ये आम्ही बघा एकटंच फिरतोय मस्त रात्री गणपती बघत. आणि लालबागला वगैरे पण जायचंय आणि जाणं होत नाही कारण की थोडीशी कामं पेंडिंग आहेत मित्रांनो. बाकी पण कामं असतात ती पण करायला लागतात घरची वगैरे, आणि एक्स्ट्रा प्रोजेक्टचे पण रायटिंग वगैरे असते, समजू शकता तुम्ही. तर त्याच्यामुळे थोडासा टाईम भेटत नाही, पण तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येतो आहे मी. प्रत्येकजण बोलता नवीन काहीतरी घेऊन येतो, पण मी खरंच घेऊन येतो आहे. तर तुम्हाला दाखवतो आणि यावेळेस खरंच चांगला घेऊन येतो काहीतरी जे की तुम्हाला आवडेल. आणि एक हिंट अजून देतो की जे गणपती बाप्पाचे भक्त आहेत त्यांच्यासाठी खास असणार आहे, तर बघत राहा. चला आपण गणपती दाखवू तुम्हाला पुढचे. चला तर मित्रांनो, आता आपण आलोय Vashicha kaivari बघायला. पाहू शकता तुम्ही सेक्टर 9 मध्ये. आणि आता 4 वाजलेत मित्रांनो, 4. आणि आपण आतमध्ये जाऊया आणि भरपूर झोप आहे मित्रांनो डोळ्यावरती, पण बाप्पासाठी सर्व सर्व आपण विसरून जातो. तर आतमध्ये जाऊया, Vashicha kaivari दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, सर्व झोपलेत, पण तुम्ही पाहू शकता इथे आपला Vashicha kaivari किती सुंदर आहे मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो, फायनली आपल्या वाशीचा कैवारीचं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. तर खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि दादाने आपल्यासाठी लाईट पण लावली इथे, कारण की दिसत नव्हतं म्हणून. पण खरंच खूप सुंदर मूर्ती आहे. इथे पण नक्की व्हिजिट करा, सेक्टर 9मध्ये वाशीचा kaivari. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, बघायला पण एवढी भारी वाटते मित्रांनो. एकदम राजेशाही बैठक आहे. छोटी मूर्ती पण एकदम सुंदर आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम सुबक. तर नक्की या इथे व्हिजिट करा. चला तर मित्रांनो, पाहू शकता आता आपण आलोय Panchashil cha bappa. इथे आतमध्येच गणपती आहे आणि आपण आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो. आणि सोसायट्यांमध्ये बसवला आहे तो गणपती, म्हणजे खूप सारे गणपती सोसायटी वगैरे मध्ये. तर आपण पुढे जाऊया, मी तुम्हाला दाखवतो. पाहू शकता इथे मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर मूर्ती आहे बाप्पाची आपल्या Panchashil cha bappa. आणि खरंच खूप भारी आहे मित्रांनो. इथे बघा आपले गणपती बाप्पा पण खूप सुंदर आहे. तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन झालंय Panchashil cha बाप्पाचं. तर आता आपण इथे जाऊ. समोरच मित्रांनो वाशीचा महागणपती मित्रांनो, तर तिकडे पण जाऊया, तिथलं पण दर्शन देतो. या गणपतीचं पण दर्शन नक्की घ्या तुम्ही. तर चला आपण तिकडे जाऊया, चला. तर मित्रांनो, आता समोरच आपला आहे वाशीचा महागणपती. आता Panchashil cha bappa गेला आणि समोरच पाहू शकता वाशीचा महागणपती सुद्धा आहे. हे बघा Panchashil cha bappa, याच्या समोरच वाशीचा महागणपती आहे. तर आतमध्ये जाऊया चला. आणि समोरच आपले गणपती बाप्पा आहेत मित्रांनो. आणि शपथ एक नंबर मूर्ती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे, पाहू शकता.
अपडेट आला हो और परसों का ही छुट्टी डाली.
आणि खूप सुंदर वाटतं, डेकोरेशन पण खूप सुंदर केलं आहे मित्रांनो. नक्की या एकदा व्हिजिट करा, पाहू शकता. चला आपण जाऊया पुढे, चला. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे. 4:30 वाजलेत आणि भरपूर झोप डोळ्यावर मित्रांनो आहे, कारण की 3-4 दिवस झाले फक्त मला वाटते 2-3 तास 2-3 तास असं झोप भेटते, कारण की व्हिडिओ एडिटिंग वगैरे तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ, आणि नसतील पाहिले तर जाऊन बघा. तर आता आपण जाऊया घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण या गणपतीला येऊन नक्की तुमच्या डोळ्यांनी बघा, कारण की तुम्ही डोळ्यांनी बघाल तेव्हा नक्की जाऊन व्हिडिओला लाईक कराल, कारण की एवढे सुंदर सुंदर गणपती मी तुम्हाला दाखवलेत आणि त्याचे ॲड्रेस वगैरे सर्व मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत. तर या नक्की व्हिजिट करा. तर जाऊया, गणपती बाप्पा मोरया, जय महाराष्ट्र. चला बाय.